तुमच्यापैकी कोणी खर्रे खात नसेल, पक्का? हा, पण तुमचे मम्मी पप्पा खात असतील, खात असतील ना?
आजचा कार्यक्रम होता.
मग आपल्याला आपले मम्मी पप्पा आवडतात की नाही आवडत?
वापस नाही आला का? मुक्काम आहे.
आवडतात ना? मग आपण आपल्या मम्मी पप्पाला मरणापासून वाचवता येऊ शकतं का?
या कन्या शाळेत आहे.
वाचवता येऊ शकतं का?
पेंट मारत आहोत.
कसं
हो, ते मग.
कसं?
अरे, मावशी कुठे गेली?
ते खर्रे खातात ना, मग त्यांना खर्र नाही खाऊ दिलं पाहिजे ना.
कार्यक्रमात आहे का? तुळशीला येईल त्याला तुला पाठवतो मावशी संग.
जर पप्पा दारू पित असतील तर पप्पांनी दारू नाही पिली पाहिजे म्हणून आपण प्रयत्न केले पाहिजे. मग त्याच्यासाठी काय करायला लागेल आपल्याला? जर तुमच्या बर्थडेला तुमची मम्मी किंवा पप्पांनी गिफ्ट नाही दिलं किंवा केक नाही आणला किंवा ड्रेस नाही घेऊन दिला किंवा तुम्हाला जे पाहिजे, पप्पा माझ्या बर्थडेला तुम्ही हे घेऊन द्या, असं जेव्हा तुम्ही तुमच्या पप्पांना म्हणता आणि पप्पांनी नाही आणून दिलं, मग त्यावेळेला तुम्ही काय करता?
मी येताना तुळशीला नाटक आहे त्याची.
उभी राहून बोलू का?
नाटक आहे ते, माझा दोस्त आहे ना, त्याला काम आहे ना, ये म्हणे तो.
हा, तेव्हा तुम्ही काय करता?
29 तारखेला.
जेव्हा तुमचे पप्पा तुम्हाला बर्थडेला गिफ्ट नाही दिलं त्यावेळेला तुम्ही काय करता?
नाही नाही, ते नाटक आहे फक्त.
मी नाही बोलत, जा.
मला काही गाव नाही करायचं बुवा.
हट्ट करता ना, राग रुसता ना, रुसता की नाही?
ये म्हणे, जाईन म्हणत आहे मी.
मग तुमचे पप्पा काय करतात? माझी लाडाची गुणाची पोरगी, पप्पाची परी, आता रुसली म्हणून काय करतात?
काय माहिती नाही रे.
वस्तू आणून देतात, देतात ना?
भेटाल का मग तुम्ही?
मग तुम्ही खुश होऊन जाता. मग आता पप्पाला वाचवायचं तर काय करायला पाहिजे आपल्याला?
येते आता उचलत नाही.
काय केलं पाहिजे?
ठीक आहे.
काय केलं पाहिजे? राग रुसलं पाहिजे की नाही? रुसता येतं ना आम्हाला? जेव्हा आमच्या बर्थडेला जर नाही मिळत तेव्हा आम्ही रुसतो. मग पप्पाला वाचवण्यासाठी आपण रुसू शकतो का? मम्मी तुमच्या घरामध्ये तुम्हाला स्वयंपाक बनवून देते, तुमची वेणीफणी करून देते, तुमचे कपडे धुते, तुमच्यासाठी सगळं करते. जर मम्मी खर्रा खात राहिली आणि ती मरण पावली तर तुमचं कोणी करेल का? तुम्हाला जेवढी मम्मी आणि पप्पा लाड करते दुसरं कोणी करेल का तुम्हाला लाड? मग तुमचे मम्मी पप्पा बेस्ट आहेत ना, बेस्ट मम्मी पप्पा आहेत. मग त्या बेस्ट मम्मी पप्पासाठी तुम्ही बेस्ट मुलं आहात, कारण ते तुमच्यासाठी करताय. मग तुम्हाला तुमच्यासाठी तुम्हाला चांगलं शिक्षण मिळावं, चांगले कपडे मिळावे, तुम्ही चांगलं शिकावं, मोठं व्हावं, याच्यासाठी ते मेहनत घेत आहे. मग तुम्ही त्यांच्यासाठी मेहनत घेतली पाहिजे की नाही? कोण घेईल? तुम्हालाच घ्यावं लागेल ना. मग घेणार आजपासून? कसं करणार? तुमच्यामुळे तुमचे मम्मी पप्पा खर्रा सोडतील, दारू पिणं सोडतील. वारंवार तुम्हाला म्हणावं लागेल, वारंवार तुम्हाला त्यांच्यासोबत राग रुसावं लागेल. खटं खटं, हा खरं खरं खोटं खोटं, पण त्यांना दाखवलं पाहिजे की मला तुमच्याशी नाही बोलायचं. तुम्ही खर्रा खाऊन येता ना, त्यांनी कॅन्सर होते. आमच्या शाळेत मॅडम आल्या होत्या, सांगत होत्या की खर्रा खाल्ल्याने कॅन्सर होतो आणि कॅन्सर झाल्यावर माणूस मरतो. कारण खर्ऱ्यामध्ये काय असतं? विष असतं. खर्ऱ्यामध्ये निकोटीन नावाचं एक विष असतं. जे खर्रा आणि चुना, खर्रा आणि चुना मिक्स झाला तर ते विष वाढतं.
बसा ना इकडे, बसा ना. जागा गेली जागा कोणाची इकडे इकडे बसा.
वा रे वा, बसा. तुम्ही गेल्यावर जागा कशी खाली राहील? बसा खाली.
खर्रा खाल्ल्याने शरीरामध्ये तुम्ही शांत राहणार का? मला जायचं आहे दुसऱ्या ठिकाणी.
अरे चुप, त्यांचा एका पाठी पहिले.
तर खर्ऱ्यामध्ये विष असतं, त्याच्यामध्ये चुना ऍड झाला तर ते विष त्याच्या विषाच्या प्रमाणामध्ये वाढ होते. त्याच्यामध्ये सुगंधित तंबाखू टाकला जातो, त्याच्यामध्ये भरपूर केमिकल आहेत, त्याच्यामुळे सुद्धा आपला जबडा लॉक होत आहे. आपल्या गावामध्ये असे लोक आहेत ज्यांच्या तोंडामध्ये चार बोटं जात नाही, तोंड उघडत नाही. आहेत का असे लोक? आहेत का? मग ते सगळे कॅन्सरच्या पहिल्या टप्प्यामध्ये आहेत. त्यांना वाचवायचं असेल तर त्यांचा खर्रा सुटला पाहिजे.
हो, पण आज मेन मॅनेजर आहे नाही का, तो सुट्टीवर गेला आहे.
आता खर्रा सोडवण्यासाठी दोन प्रकार आहेत.
सुट्टीवर गेल्यामुळे आज जेव्हा त्याला सुट्ट्या राहतात ना तेव्हा तो त्याच्या जागेवर होता.
औषध गोळी नाही आहे कुठलीच खर्रा सोडवण्यासाठी, पण मनावरचा ताबा हा बेस्ट आहे. काय आहे?
समजा
मनावरचा ताबा म्हणजे जसं माझी मैत्रीण आहे, माझ्या मैत्रिणीने माझ्यासोबत बोलली नाही, भांडण केलं, कट्टी केली, तर मी तिच्याशी बोलते का?
पगार आहे पण ती मॅनेजर दुसरी आहे. पण म्हणजे सुट्टीवर घेतला आता मॅनेजरची वय वगैरे जास्त ना, म्हणून तेव्हा सुट्टी गेल्यामुळे त्यांना तो आपला कार्यभार तो त्याच्याकडे दिला, असा तो नियम आहे.
तू नाही बोलत तर मी नाही बोलत, करतो ना. मग आपण जिथपर्यंत दोस्ती होत नाही तिथपर्यंत असंच राहतो ना, बोलत नाही ना.
जसं सण सुट्टीवर गेल्यानंतर मॅडम.
तसंच त्या खर्ऱ्यासोबत कट्टी करायची की मी खाणार नाही, असं आपल्याला करता येईल. पप्पाला म्हणता येईल अशी गोष्ट की पप्पा तुम्ही खर्रा खाऊ नका, तुम्ही बेस्ट पप्पा आहे, पण तुम्ही खर्रा खाताना त्याच्यामुळे तुमच्या तोंडामध्ये सगळा घाण वास येतो आणि तुम्हाला कॅन्सर झाला तर मग आम्हाला बेस्ट पप्पा कुठून, आमचे बेस्ट पप्पा मग मरतील नाही का, असं म्हणायचं.
त्याचे फोटो बाई, त्याचे फोटो नको येऊ देऊस. बापू, त्याला बापूला पॅन्ट घाल त्याची.
आणि मला तुम्ही खूप आवडता म्हणून तुम्ही खर्रा खाऊ नका. करता येईल असं?
मला मारतो.
दारू पिऊ नका, कारण ती दारू पिल्याने माणसाची किडनी लिव्हर खराब होते आणि माणूस मरतो. गाडी चालवून ऍक्सिडेंट होतो, होतो ना? पिऊन गाडी चालवली तर ऍक्सिडेंट होतो की नाही? पिलेल्या माणसाच्या गाडीवर कधी बसायचं नाही, ऍक्सिडेंट झाल्यावर माणूस मरतो. आणि त्याच्यामुळे अनेक आजार पण होतात, बीपी वाढते, शुगर वाढते, लकवा होतो, मोतियाबिंदू होतो, तंबाखू खाल्ल्याने पण होतो आणि दारू पिल्याने पण होतो.
ते येत आहे. असे आडे फोटो नाही काढा, हे आडे फोटो काढा का नाही, हे असं होतं.
ठीक आहे. मग तुमच्या मम्मी पप्पाला वाचवण्यासाठी तुम्ही आता काय करणार?
उभे फोटो.
काय करायचं सांगितलं मी? राग रुसायचं. ठीक. आणि जर तुम्हाला मम्मी पप्पांनी म्हणलं की जा खर्रा घेऊन ये, काय करणार? आणायचा का? पप्पाला मम्मीला विष आणून द्यायचं का? त्याने ते मरतील ना. मग आपल्याला त्यांना वाचवायचं आहे, मग काय केलं पाहिजे आपण? त्यांना म्हणायचं की मी खर्रा आणून देणार. मग जर त्यांनी मारलं तर तुम्ही काय करणार? जा आणून दे पटकन, नाही ऐकत आहेस, मोठी शहाणी झाली म्हणून मारलं तुम्हाला, तर काय करणार?
कधी लावायचं? तो पण नाही लागत, काय नाही लागत त्याला.
खर्रा आणायचं का मग? काय आणायचं मग?
झाली का याची पेंटिंग?
बिस्किट आणायचे, अंडे आणायचे, ते पोषक असतात ना, ते आणायचे, पण खर्रा आणून द्यायचा.
कोणत्या वर्गात दोन वेळेस फोन करत आहे, इथे होते तिथे होते. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या मम्मी पप्पाला वाचवता येऊ शकतं. बिलकुल कराल उद्यापासून प्रयत्न.
सगळ्यात मोठं काय?
आणि तुम्ही स्वतःला प्रॉमिस करा की यापासून कधीही मी
आपलं नाही का सेलोटेप आहे का आपल्याकडे?
सेलोटेप इकडे आहे.
लांब राहील. भविष्यामध्ये तुम्ही इथून मोठे व्हाल, पुढच्या वर्गात जाल,
बोलवा सेलोटेप तो याला सेलोटेप
सेलोटेप कोण?
है ना.
लावून त्याला थंडी
आता तुम्ही तिसरीत असाल, चौथीत असाल, मग पाचवीत जाल, सहावीत जाल, मॅट्रिक पर्यंत दहावीला जाल, 11वी 12वी 13वीला जाल, है ना, कुठेतरी जाल, माझ्यासारखं शिकाल, तुमच्या टीचरसारखं मोठे कुठेतरी टीचर व्हाल, व्हाल की नाही?
नाही आलं. पांढऱ्यावाली आला
मग तुम्हाला जर कोणी मधात शाळेत शिकत असताना म्हणलं घे खर्रा खा, काय करायचं? काय करायचं? का बरं? कारण त्यामध्ये काय आहे? विष आहे. आणि विष खाल्लं पाहिजे का? नाही. म्हणून प्रत्येक वेळेला जीवनामध्ये कधी भविष्यामध्ये तुम्हाला कोणी दिलं तर तुम्ही काय करायचं? नाही म्हणायचं. मम्मी पप्पाला गुल गुडाकू मिश्रीनी दात घासत असेल तर त्यांना म्हणायचं डॉक्टरकडे जा, उपचार घ्या, यांनी दातातला किडा मरत नाही. दातातला किडा गुल गुडाकूनी मरत नाही, थोड्या वेळासाठी सुन्न पडतो, म्हणजे त्याला नशा येते, तो झोपी जातो नशेमध्ये, म्हणून ते दात दुखणं बंद होते. पण जेव्हा नशा म्हणजे त्या किड्यावरची नशा उतरते, जसं दारू पिणाऱ्या माणसाची दारू उतरली तर कसा होतं? चांगला होता. त्यांना दारू पिला का मस्त पटरत जाते मिट्टू सारखा, है ना, पटरते ना. आणि नाही तर मग कसा करते, डुकरासारखा नालीत जाऊन पडते, जास्त पिऊन झाली का, हा असं होतं. म्हणून आपल्या पप्पाला मम्मीला आपल्याला वाचवण्याची जबाबदारी कोणाची आहे? पक्का. आणि तुम्हाला स्वतःला वाचवण्याची जबाबदारी कोणाची आहे? वाचवाल स्वतःला. भविष्यामध्ये नाही म्हणायचं. काय करायचं? व्यसनाला नाही म्हणायचं. माझ्यासोबत म्हणा, खर्रा आहे, विष आहे, खर्रा आहे, विष आहे, खाऊ नका, देऊ नका, खाऊ देऊ नका.
खर्रा आहे, विष आहे, खाऊ नका, देऊ नका, खाऊ देऊ नका.
म्हणायचं एक वेळा परत, खर्रा आहे, विष आहे, खाऊ नका, देऊ नका, खाऊ देऊ नका.
खर्रा आहे, विष आहे, खाऊ नका, देऊ नका, खाऊ देऊ नका.
बस एक गाणं म्हणते शेवटचं 2 मिनिटाचं आणि संपवू. ठीक? माझ्यासोबत म्हणाल तुम्ही, माझ्या मागे म्हणा. ठीक? खर्राचीच म्हणू आपण. तू म्हण. हो.
नमस्कार सर्वांना.
नमस्कार म्हणा.
माझे नाव अर्चना मेकलवार आहे.
दीपाली ताई, अरे तो डेस्क काढणार आहे.
मी मॅडमसोबतच एक वर्ष काम करणार आहे.
तू एक काम कर,
तर मी एक छोटंसं गाणं घेते, मी म्हणते आणि माझ्यानंतर तुम्ही म्हणायचं, ठीक आहे?
दीपाली ताईला तंबाखू मुक्तीचा गाणं म्हणा म्हणा पटकन.
सारे मिळून मिसळून
ते ठेवणार उचलून कागद. अजी माईक आहे आपल्याकडे, चालू करू?
रोज खर्रा खातात, खर्रा खातात, बिमारी पैदा करतात.
हं? का?
जोरात म्हणा.
सारे मिळून मिसळून रोज खर्रा खातात, खर्रा खातात, बिमारी पैदा करतात.
खर्रा खातात.
चालल्या बोल ना, चालल्या चालल्या.
नाही बापाची भीती पोराले.
बापाची भीती पोराले.
बाप लेक मिळून खातात,
बाप लेक.
नाही मायेच्या भीती
धाक पोरीले.
माय लेक मिळून खातात.
मायलेकी मिळून खातात. अंग मेहनत केलेले
मेहनत केलेले
पैसे खर्च होतात,
पैसे खर्च होतात.
खर्च होतात, बिमारी पैदा करतात.
खर्च होतात, बिमारी पैदा करतात.
सारे मिळून मिसळून
सारे मिळून मिसळून
रोज खर्रा खातात,
रोज खर्रा खातात.
खर्रा खातात, बिमारी पैदा करतात.
खर्रा खातात, बिमारी पैदा करतात.
चुना तंबाखू सुपारी घेते.
तंबाखू सुपारी घेते.
घासू घासून गालात भरते.
घासू घासून गालात भरते.
तासा तासाने घेऊन खाते.
तासा तासाने घेऊन खाते.
बऱ्या तोंडाला खराब करते.
कोऱ्या तोंडाला खराब करते.
खर्रा खाऊन खाऊन दात खराब होतात.
दात खराब होतात.
खराब होतात, बिमारी पैदा करतात.
खराब होतात, बिमारी पैदा करतात.
सारे मिळून मिसळून
सारे मिळून मिसळून
रोज खर्रा खातात.
रोज खर्रा खातात.
खर्रा खातात, बिमारी पैदा करतात.
खर्रा खातात, बिमारी पैदा करतात.
आवडलं गाणं?
थांबा आता, 2 मिनिटं थांबा. 2 मिनिटं थांबा.